लोकसभा निवडणुकीचा रंग जसा चढू लागलाय, तशाच पद्धतीनं निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवारांनीही जनसंपर्क वाढवण्यावर भर देण्याचं सुरू केले. महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी मंगळवारी सकाळपासूनच इचलकरंजी शहरात वैयक्तिक भेटीगाठींवर भर दिला होता. त्याचबरोबर सार्वजनिक मंडळे, संघटना, समाजबांधव, महत्त्वाच्या व्यक्तींच्या भेटी घेऊन आपल्या उमेदवारीचे समर्थन करत महायुतीला विजयी करण्याचं आवाहन ते करत होते. खासदार माने यांनी आज दिवसभरात वखारभाग, गुजराती समाज, लिंगायत समाज, शहापूर, म्हसोबा यात्रा, सांगली वेस परिसरात हनुमान मंदिर, आर के नगर, सांगली नाका व शांतीनगर कंजारभाट समाज बांधवांच्या भेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. त्यांच्यासोबत विठ्ठल चोपडे, रवींद्र माने, प्रकाश पाटील, रवी सातपुते, रवी लोहार आदींसह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सायंकाळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना इचलकरंजी शहरात मला वाढता प्रतिसाद पाहता मी मोठ्या मताधिक्यानं विजयी होईन असा विश्वास व्यक्त केला. शहापूर यात्रेत धैर्यशील मानेंना लागला गुलाल. इचलकरंजीजवळील शहापूर म्हसोबा यात्रेनिमित्त खासदार धैर्यशील माने मंगळवारी दुपारी दर्शन घेण्यासाठी आले होते. यावेळी उत्साही कार्यकर्त्यांनी गुलालाची मुक्त उधळण करत त्यांचं स्वागत केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांना खांद्यावर उचलून घेत मंदिरापर्यंत नेलं. तेथे दर्शन घेतल्यानंतर कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर गुलालाचा वर्षाव करीत विजयाच्या घोषणा दिल्या. यावेळी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. शहापूर परिसरातून उच्चांकी मताधिक्य देऊ असा विश्वास कार्यकर्त्यांनी त्यांना दिला. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.